मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे बी एस सी नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन. कॉलेज नूतन इमारत आणि वसतिगृहासाठी एकोणचाळीस कोटी निधी लवकर मिळणार, आमदार सुरेश भाऊ खाडे. सांगलीतील मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयमध्ये बी एस सी नर्सिंग कॉलेजचे उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी लवकरच एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी खर्च करून बी एस सी नर्सिंग कॉलेजसाठी नूतन इमारत आणि वसतिगृहाच्या इमारतीची उभारणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी यावेळी दिली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, डॉक्टर प्रियांका राठी, डॉक्टर रुपेश शिंदे, प्राचार्य डॉक्टर संतोष बळीवंत, मेट्रन वंदना शहाणे, विवेक कुरणे यांच्यासहित प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून M R I machine, C T scan machine, त्याचबरोबर विविध अत्याधुनिक सुविधा मिरज शासकीय रुग्णालय येथे उपलब्ध झाल्याने गोरगरीब रुग्णांना दिलासा मिळाला आहे. सध्या तीनशे ऐंशी खाट क्षमतेचे असलेले हे सुसज्ज हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने सुरू असून अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया येथे केल्या जात आहेत. पण मिरजेत बी एस सी नर्सिंग कॉलेज होण्याची अनेक वर्षाची मागणी होती. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे पाठपुरावा करून शंभर विद्यार्थी क्षमतेचे नर्सिंग कॉलेज मंजूर करून आणले. आज याचे उद्घाटन करून आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सर्व विद्यार्थी, शिक्षक यांना शुभेच्छा दिल्या. कॉलेजची सुसज्ज इमारत आणि वसतिगृहासाठी एकोणचाळीस कोटी निधी प्राप्त होणार असल्याची माहिती यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली.